नेरी शहरात जाणाऱ्या मुख्य मार्गाच्या कामाचा अखेर मुहूर्त निघालाय. नागरिकांच्या धान रोवणी आंदोलनाला आता यश आल्याचं पाहायला मिळत आहे. चिमूर तालुक्यातील नेरी हे शहर 15 ते 17 हजार लोकसंख्येचं आहे. गेल्या काही वर्षापासून नेरी बायपास रस्त्याचं काम चालू आहे. एका बाजूने रस्ता तयार झालाय, मात्र रहदारी चालू झाली नाहीये. व्हायच्या पूर्वीच हा रस्ता त्या ठिकाणी उखडलाय. तसेच नेरी शहरात जाणारा मुख्य मार्ग गेल्या 30 वर्षापासून तयार आणि एकाच वर्षात त्या रस्त्याचं 3 तेरा 9 12 वाजलेत. 2 वर्ष यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागलाय. गेल्या एक महिन्यापासून नेरी येथील नागरिकांनी त्याच रस्त्यावरती धाव रोवणी आंदोलन केलंय. त्या आंदोलनामुळे लोकप्रतिनिधी व प्रशासनाचं लक्ष वेधून 2 वर्षांपासून मंजूर झालेल्या रस्त्याच्या कामाला आता वेग आलाय.
मी आत्ता आलो आहे चिमूर तालुक्यातील नेरी या शहरामध्ये. नेरी या शहरामध्ये मी आहे आज मुख्य मार्गावर. हाच तो मुख्य मार्ग आहे आणि ह्या मुख्य मार्गाचं काम गेल्या 2 वर्षापासून हा रस्ता मंजूर होऊन होता, मात्र कामाला प्रारंभ नव्हता. एवढ्यातच पावसाचे दिवस आणि पावसाच्या दिवसामध्ये ठिकठिकाणी या रस्त्याला खड्डे पडले होते, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. इतकंच नव्हे तर अनेक अपघातसुद्धा ह्या रस्त्यावर झाले होते. याच संबंधाने गावातील काही नागरिकांनी ह्या रस्त्यावरती धान रोवणीचा जेव्हा वेळ येतो त्याच वेळेला या ठिकाणी गेल्या 1 महिन्यापूर्वी साधारणतः याच ठिकाणी रोवणं केलं होतं. रोवणं म्हणजे धान लावणी केली होती. त्या धान लावणीला इथून त्या धान लावणीची दखल घेत जो रस्ता 2 वर्षापासून मंजूर झाला होता तो रस्ता धान लावणीमुळे एका महिन्यामध्ये काम चालू झालं. हा एक चमत्कारच म्हणावा लागेल. म्हणजे गावातील नागरिकांनी जर चमत्कार दाखवला तर खरोखर प्रशासन नमस्कार करते, हे त्याच्यातलं एक जिवंत उदाहरण आहे. आता हा रस्ता बनत असताना ह्या रस्त्यावर आपण जर पाहिलं तर हा रस्ता आहे आणि हा रस्ता साईडवरून खोदणी चालू आहे, मात्र मधला रस्ता जसाचा तसा आहे. हा रस्ता जर मधातला खोदला असता तर कशा पद्धत मजबूत झाला असता. यापूर्वी सुद्धा काही राजकारणी ठेकेदारांनीच हा रस्ता बनवला होता आणि ह्या रस्ता 2 वर्षामध्येच 3 वर्षामध्येच उखडला. निकृष्ट दर्जाचा रस्ता होता. किमान आता तरी रस्ता कशा पद्धतीने बनेल हे सुद्धा सगळ्या नागरिकांना प्रतीक्षा आहे. हाच तो नेरीचा मुख्य गेट आहे. आपल्यासोबत काही या गावचे नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काका, काय वाटतं तुम्हाला, तुमच्या गावचा रस्ता बनत आहे?
आमच्या गावचा रस्ता बनण्यात काही आणि विकासामध्ये काही अर्थ नाही आहे. हा एक वर्षामध्ये बनला, हा 6 महिन्याच्या अगोदर बनला, गड्डे पडून राहिले आणि हा रस्ता खोदून बनवला पाहिजे. हे जागा आहे पोली, पाण्यानं पुन्हा पोली होते आणि विकास केलो म्हणून हा दाखवायचा आहे, पण विकास नाही होऊन राहिला. ह्या फक्त जे आहे का रोड बनवून दाखवून राहिले, रोड काही मजबूत होऊन नाही राहिला, ते निष्कर्ष दर्जाचा रस्ता बनवून राहिला. आणि हा रस्ता जे आहे का गड्डेच गड्डे आहे पूर्ण तिथपर्यंत, गड्डे वगैरे बुजून नाही राहिले ना, फक्त रुंदीकरण होऊन राहिला आणि खोदून नाही राहिले, त्याच्यावरच ते का गिट्टी हे मसाले टाकून राहिले.
तुमचं म्हणणं काय, खोदून बनवायचं का?
खोदून बनवायला पाहिजे. जर विकास करायचा असेल, सौंदर्यीकरण करायचं असेल आणि चांगलं काम करायचं असेल उत्कृष्ट दर्जाचा, तर याला खोदून बनवायला पाहिजे.
नक्कीच आपल्यासोबत काही अजून गावातील नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. आता या रस्त्याकडे कशी प्रतिक्रिया आपली गावातील, किती दिवसांना त्रास कमी होता आपला?
हा कमीत कमी आता 20 वर्ष झाले हा रस्ता अशा पाहणीत आमच्या पाहणीमध्ये हा रस्ता बनला, परंतु ज्या ठेकेदाराने हा रस्ता बनला अवघ्या 2 ते 3 वर्षामध्ये या रस्त्याला भगदाड पडले आणि हा गावाचा मेन रस्ता आहे. जसा गावाचा सुंदर रस्ता हा समजा त्या गावाची दिशा आणि दशा ठरते, म्हणजे गावाचा जो एंट्रन्स रस्ता आहे हा रस्ता जर या पद्धतीचा बनत असेल खास खडग्याने, या रस्त्याने जाताना या लोकांना तारेवली कसरत करावी लागत होती. या पावसाळ्यामध्ये समजा शाळेच्या मुली गेल्या तर जायचं कसं, सायकलवाल्याने जायचं कसं, आणि गाडीनं जायचं असलं तर एखाद्या बस त्यात गेली तर त्याचा पूर्ण कपडे वगैरे सर्व भरत होते. आता हा रस्ता गेल्या 3 वर्षापासून या रस्त्याचं मोजकाम चालू आहे, परंतु प्रगतीपथावर काम नव्हतं. आम्ही ग्रामपंचायत संबंधित ग्रामपंचायतीला विचारणा केली असता रस्ता बनणार आहे, बनणार आहे, बनणार आहे. कमीत कमी 7 ते 8 वेळा या रस्त्याचं मोजमाप करण्यात आलं आणि विचारणा करण्यात आलं की बा हा रस्ता केव्हा बनेल, तर जेव्हा या ठेकेदाराला एस्टिमेट आणि या ठेका निघेल तेव्हा हे काम होईल. आता ह्या कालपासून या रस्त्याचं PSC पासून याचं खोदकाम चालू आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की एस्टिमेटनुसार हा रस्ता व्हायला हवा. जसा हा पुरातन रस्ता आपण जुना रस्ता बनलेला आहे, एस्टिमेटमध्ये जर असेल की हा रस्ता खोदून बनायला पाहिजे तर हा रस्ता खोदून बनायला पाहिजे, कारण हा गावाचा मेन रस्ता आहे. रस्ता हा एकच वेळ बनतो, त्याच्यामुळे जागरूक या नागरिक या नात्याने मी या रस्त्यावर आणि आमचे जे संबंधित या ठिकाणचे दुकानदार आहे, आमचा तर या रस्त्यावर वाच राहणार आहे. आम्ही तिकडून त्या ग्रामपंचायतवाल्यांनी सुद्धा हस्तक्षेप करायला पाहिजे की हा मेन रस्ता आहे आणि 1 करोड
जवळपास 30 लाख.
30 लाख या रस्त्याचं एस्टिमेट आहे, त्यानुसार काम व्हायला पाहिजे. आम्ही मगाशी ठेकेदारांना विचारणा केलं असता इकडून आणि तिकडून असा भरण भरणार आहे आणि याच्यावर एक कोट येणार आहे, 9 इंचीचा कोट येणार आहे आणि त्याच्यानंतर इथून इथपर्यंत प्युअर ब्लॉक लागणार आहे. आमचं म्हणणं असंच आहे की ठेकेदारांनी या रोडचा दर्जा हा चांगला ठेवायला हवा, जेणेकरून संबंधित नागरिकांना आणि आमच्या जो देशाचा पैसा आहे, आमचा स्वतःचा पैसा आहे, या पैशाचा योग्य विनियोग होईल. आणि हा रस्ता सरळ स्टेट जर हा रस्ता जर मेन रस्ता आहे, ग्रामपंचायतला सुद्धा आमची विनंती राहणार आहे की हा रस्ता मोठा होण्याचा जेवढा प्रयत्न होत असेल तेवढी ग्रामपंचायतनं हे करायला पाहिजे. ही ग्रामपंचायतच्या लेवलची बाब आहे, पण
तुम्ही समाधानी आहे की हा रस्ता बनला तर?
समाधानी नाही आहे. समाधानी मनावर लागणार नाही, कारण की इस्टिमेटनुसार जर रस्ता जर बनणार नाही तर समाधानी कसं राहणार?
मंजूर झाला, काम झालं, याच्यात समाधानी आहात का नाही?
मंजूर झाला, परंतु या रस्त्याचा दर्जा कसा राहणार आहे त्यावर डिपेंड आहे. रस्ता आमच्या नजरेसमोर दिसत आहे की काम प्रगतीपथावर आता आंतरिक समाधान आहे, परंतु बनल्यानंतर या रस्त्याची क्वालिटी कशी राहणार, 10 वर्षात उकळणार, 2 वर्षात उकळणार, त्यावर डिपेंड आहे.
हां, ठीक. नक्कीच ह्या रस्त्याची आताच ठीक आहे, सध्या काम चालू आहे, आम्ही समाधानी आहोत. मात्र ह्या रस्त्याची क्वालिटी कशा पद्धतीने राहणार, आम्ही उच्च म्हणजे इन्स्ट्रुमेंटनुसार जर रस्ता खरंच बनला प्रामाणिकपणे तर आम्ही नक्कीच समाधानी राहू आणि आनंद व्यक्त करू. डॉक्टर साहेब, काय सांगणार, तुमचा रस्ता बनत आहे हा मुख्य मार्गाचा मार्केटचा?
हा रस्ता बनत आहे, एक आनंदाची बाब आहे. आपण केलेल्या आंदोलनाला यश मिळाले, त्यासाठी मी तुमचे आभार मानतो. परंतु हा जो रस्ता बनत आहे, जे आता जे कोणती विकास कामाचे एकदम हे चालू आहे, आपला एकदम धडाडा लागलेला आहे आपल्या चिमूर कार्यक्षेत्रात, परंतु जे विकास कामं होत आहे ते सर्व निकृष्ट दर्जाचे होत आहे. आम्ही असं जसा जांभूळघाट रस्ता बनलेला आहे, एका वर्षात गाडीची ऐशी तैशी होऊन जाते. प्रत्येक गड्ड्यावर बनवणाऱ्या ठेकेदाराच्या विरुद्ध मनातून अशा शिव्या निघतात, प्रत्येक वेळेस निघतातच नक्कीच. कारण रस्ता बनवला आहे, आपण टॅक्स भरतो आहे आणि आपल्या गाडीची जेव्हा नुकसान होते तेव्हा नक्कीच त्या ठेकेदाराविषयी दोन शब्द मनातून खराबच निघतात. तसेच हा रस्ता जो बनवून जे लोक बनवत आहेत, असं माहिती झालं की जे बाहेरील रस्ता बनवलेल्या गावाच्या बाहेरून बनवल्याबरोबर चालू व्हायच्या अगोदरच तो उखडला रस्ता. म्हणजे विकास कामाचा धडाडा नक्कीच लागलेला आहे. परंतु माझं एक स्थानिक प्रशासनाला किंवा जे प्रशासन आहे किंवा जे संबंधित लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि विकास झाल्यानंतर तो विकास टिकला पाहिजे.
संबंधित लोकप्रतिनिधी.
नुसता विकास करून काही फायदा नाही, अशीच माझी इच्छा राहील. आणि हा रस्ता चांगला व्हावा आणि हा टिकावा. कारण जसं विलास भाऊनी म्हटलं की हा रस्ता बनल्यानंतर लगेच एका वर्षातच याच्यावर भगदाड पडले. मी पण मागे एक आपल्या स्थानिक एक ग्रुपवर एक पोस्ट टाकली होती. मी ड्युटीला दवाखान्यात जात असताना माझे पूर्ण एक बस आल्यामुळे ते गड्ड्यातल्या पाणी उडलं माझ्या अंगावर आणि मी ड्युटीला जाता जाता परत आलो. म्हणजे माझी इमर्जन्सी ड्युटी असताना सुद्धा मला पेशंट पाहायसाठी जाण्या अगोदर आधी परत यावं लागलं आणि मग नंतर घरी कपडे बदलवून जावं लागलं. म्हणजे रस्ते जर व्यवस्थित नसेल तर कुठल्या कुठल्या अडचणीला समोर जावं लागेल हे सांगता येत नाही. पण म्हणून माझी प्रशासनाला आणि जे कोणी ह्या रस्त्याचं बांधकाम करतात त्यांना एक विनंती राहील की हा रस्ता चांगला आणि मजबूत बनवावा.
याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी.